जागा सोडून मुख्य रस्त्यालगत एक चांगली जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि पाच कोटीचा निधी त्या ठिकाणी आंबेडकर भवनसाठी आणला. ही खऱ्या अर्थाने सगळ्यात आनंददायी गोष्ट आहे. अशाच प्रकारे खोपोलीमध्ये देखील आंबेडकर भवन व्हावं, पण आम्ही आत्ताच्याच काही महिन्या अगोदर उमेदवारांना भेटून, आमदारांना भेटून त्यांच्याकडे मागणी केली की कर्जत सारखं पाच कोटीचं आंबेडकर भवन खोपोली शहरात बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेल्या रिक्त जागेवरती व्हावं आणि त्यांनी त्या गोष्टीला ताबडतोब मान्यता दिली. आणि येणाऱ्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर ते पुन्हा आमदार होणार आहेत हा आम्हाला दृढ विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी देखील आंबेडकर भवन उभं राहील हा आम्हाला या ठिकाणी विश्वासाने सांगतोय मी. बंधूंनो, त्या मतदारसंघात दोन हजार नऊशे साठ कोटीचा निधी आणणं हे काही साधं काम नव्हतं. अडीच वर्षाच्या कालखंडात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या आपल्या कार्य सम्राट आमदारांनी खऱ्या अर्थाने त्यांच्याशी सर्व मंत्रिमंडळाशी भांडण करून करून या ठिकाणी आपल्या विकासासाठी निधी आणलेला आहे. एवढी कामं या ठिकाणी मतदारसंघात झालेली असताना विरोधी उमेदवार जे अफवा करतायत किंवा प्रश्नचिन्ह निर्माण करतात की विकास कुठे झाला, तर मी तुमच्या माहितीसाठी छोटीशी गोष्ट सांगेन की या मतदारसंघात काम करत असताना महायुतीचा एक घटक पक्ष राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांना एक भरघोस निधी दिला होता या ठिकाणी विकास कामं करण्यासाठी. आता प्रश्न हा पडतो की त्या निधीचं नक्की झालं काय, कारण त्यांच्या माध्यमातून कुठेही एकही काम झालं नाही, ना ते काम कधी कोणाला पाहायला मिळालं, ना कधी त्याची वर्कआउट झाली, ना काय झालं, मग तो निधी गेला कुठे? हा प्रश्न खऱ्या अर्थाने विचार करण्यासारखा आहे. इथे महायुतीच्या या नेत्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय की आदिवासी बांधवांच्या जमिनी ज्या कोंढाणे धरण प्रकल्पामध्ये गेल्या आणि त्या जमिनीचा जो त्यांना मोबदला तो त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे होता तो तेवढ्या प्रमाणात प्राप्त झाला का, किंवा त्यांचा मोबदला तो घेऊन कोणाच्या ताब्यात गेला, हा संशोधनाचा विषय करा. बंधूंनो, गोर गरीब दलित शोषित पीडित जनतेचा, आदिवासी बांधवांचा जर हक्क घे हिरावून घेणारा जर अपक्ष उमेदवार असेल तर अशा उमेदवाराला खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील जनतेने नाकारलं पाहिजे. अपक्ष उमेदवार कुठल्या ताकदीवर उभे राहतात याचा विचार जनतेने केला पाहिजे. जो काही आर्थिक उलाढाल मतदारसंघात करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, मतदारांना नागरिकांना बोलवण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे याच्यावर देखील पत्रकार बंधूंनी लक्ष द्यावं असं मला वाटतं. एक सर्वात महत्वाचा विषय सांगतो आणि इथं थांबेल.
की आंबेडकरी चळवळीमध्ये एक नवीन पक्ष उदयास आलेला आहे. काल परवा उदयास आलेला पक्ष, त्याचं नेतृत्व करणारा रोडपालीचा एक काला डुक्कर असं मी म्हणणार नाही, कारण तो मला प्रत्येक ठिकाणी पानघेडा पानघेडा म्हणून संबो संबोधित असतो. प्रश्न हा पडतो की खऱ्या अर्थाने कुणाला आपण काय बोलावं, कुणाबद्दल काय शब्द वापरावे याचा प्रत्येकाला भान असायला पाहिजे. पण हा भान कधी असतो, हा खऱ्या अर्थाने त्याच्यावरती होणाऱ्या संस्काराचा भाग असतो. त्याने अनेक वेळा माझ्यावर टीका टिप्पणी केली की त्याला कोणी प्रत्युत्तर कधी दिलं नाही. त्याचं कारण आहे की खराब भाषा ती त्यांना बोलावी लागते, ती त्यांच्या सतत तोंडामध्ये असते. ती व्यक्ती त्याच कारणास्तव मागच्या काही वर्षापूर्वी, एक दीड वर्षापूर्वी त्यांनी त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण कुटुंबावर अश्लील वक्तव्य केलं. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय जोगेंद्र कवाडे साहेब सर, दिवंगत आमचे नेते रासू गवळी सर, ज्यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाला ताकद दिली आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही सुरक्षित जीवन जे जगतोय त्यासाठी हे सर्व नेते कारणीभूत आहेत. या नेत्यांमुळे आम्ही खऱ्या अर्थाने सुरक्षित जीवन जगतोय. या आंबेडकरी चळवळीतील या नेत्यांवर देखील त्यांनी अश्लील शिव्या देऊन वगैरे त्यांनी बदनामी त्यावर वक्तव्य केलं. आणि आज हीच व्यक्ती जेव्हा त्यांना आमच्या पक्षातून हकालपट्टी केली, त्यांना काढून टाकण्यात आलं, त्यानंतर त्यांनी कुठूनतरी एक पक्ष आणला धरून आणि स्वतःच राजकीय काहीतरी फायदा व्हावा, आर्थिक काहीतरी या निवडणुकीत फायदा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं काम चालू केलं. आणि विधानसभाचं हे जी निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, आचारसंहिता लागल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांचे प्रचार आणि प्रचाराचं काम या ठिकाणी चालू असतं मतदारसंघात. अशा वेळेस त्या व्यक्तीने एक दीप धम्म की ओर हा धार्मिक कार्यक्रम घेतला. म्हणून आचारसंहिता चालू आहे, प्रत्येक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात आपापल्या प्रचाराचे काम करतायत, प्रत्येक पक्षाचे करतायत, अपक्ष करतायत. अशा वेळेस धार्मिक कार्यक्रम घेण्याचं कारण काय? हा जो चार पाच दिवसापूर्वी, दोन चार दिवसापूर्वी पक्ष जो उदयास आला आहे, त्या पक्षातील या नेत्याकडे कार्यकर्ते उपलब्ध नाही. मग कार्यकर्ते उपलब्ध नाही तर मग काय करायचं? मग त्यांनी एक शक्कल लढवली की आपण एक दीप धम्म की ओर हा कार्यक्रम घेऊ, त्या धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बौद्ध समाजाला आवाहन करू आणि मग बौद्ध समाज धार्मिक कार्यक्रम असल्या कारणाने आपल्याला तिथे जॉईन होईल आणि मग ती संख्याबळ दाखवून मग आपण उमेदवाराकडून आपला आर्थिक लाभ घेऊ. सतत प्रत्येक निवडणुकीमध्ये आरपीआयचा जिल्हाध्यक्ष असताना त्याने प्रत्येक निवडणुकीमध्ये आर्थिक स्वातंत्र्य ही जपण्याकरिता त्यांनी कार्यकर्त्यांना समाजाला वेठीस धरलेलं होतं. आज ती संधी त्यांना प्राप्त नाहीये म्हणून त्यांनी हा दुसरा मार्ग अवलंबला. पत्रकार परिषदेमध्ये आमचे बौद्ध समाज पत्रकार देखील इथे उपस्थित आहेत आणि जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हे जाहीर करा की काल परवा त्यांचा एक कार्यक्रम खोपोलीमध्ये झाला, एक दीप धम्म की ओर. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करत असताना हातामध्ये मेणबत्ती, पेटती मेणबत्ती घेऊन चालत आपण बाबासाहेबांच्या पुतळ्यावर पोहोचायचं होतं. ओव्हर साहेब बरोबर ना? आणि त्या ठिकाणी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची स्थापना करायला हवी होती. पण या व्यक्तीने खोपोलीच्या फायर ब्रिगेड पासून बाजारपेठेतून चालत बाबासाहेबांच्या पुतळ्यावर समोर जात असताना आपण व्हिडिओ पहा, आपण बऱ्याच जणांनी व्हिडिओ केले असतील, त्या मुस्लिम समाज बांधव, परप्रांतीय बांधव हे बाहेरून आपण बसेस बसेस भरून आणल्या होत्या, त्यांना सामील केलं होतं गर्दी दाखवण्यासाठी. आणि दीपक हॉटेलचा जो चौक आहे त्या चौकात गेल्यानंतर या व्यक्तीने त्या कार्यकर्त्याला सांगितलं की मला उचलून खांद्यावर घे आणि खांद्यावर माझी मिरवणूक तिथपर्यंत आहे. अरे बाबा, हा काय राजकीय कार्यक्रम होता का? हा धार्मिक कार्यक्रम होता आणि तो शांततेत आता मेणबत्ती पेटती मेणबत्ती घेऊन चालत जायचं असतं, बाबासाहेबांच्या पुतळ्या जाऊन जाऊन तिथे नतमस्तक व्हायचं असतं, बुद्धवंदना घेऊन आपला कार्यक्रम समाप्त नंतर करायचा असतो. तर त्या ठिकाणी ही व्यक्ती खांद्यावर याला घेतलाय आणि नाचत गात चाललंय, ते खऱ्या अर्थाने यांनी धम्माचा अपमान केलेला आहे त्या ठिकाणी. मी माझ्या त्या मतदारसंघातील सर्व आंबेडकरी अनुयायांना आवाहन करेन की अशी व्यक्ती जी बाबासाहेबांच्या कुटुंबावर असलेलं वक्तव्य करते आणि ती व्यक्ती अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देते, तर माझ्या बौद्ध बांधवांनी, आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या सर्व आंबेडकरवाद्यांनी त्या उमेदवाराचा निषेध केला पाहिजे. कारण हा व्यक्ती जर असे विचार मनात ठेवतो तर याचा अर्थ अपक्ष उमेदवार देखील त्याच विचाराचा असं आपण समजलं पाहिजे. मग अपक्ष उमेदवारांना तुम्ही काय अपेक्षा कराल? म्हणून मी सांगतो, आंबेडकरी समाजाला या मतदारसंघात मी आवाहन करतो, अपक्ष उमेदवारांना कुणी मत न टाकता लाडके उमेदवार, कार्यसम्राट उमेदवार आणि या मतदारसंघात ज्यांनी बौद्ध समाजासाठी हजारो कोटीचा निधी आणलेला आहे त्या आपल्या लाडक्या उमेदवाराला म्हणजे महेंद्र शेठ थोरवेला निवडून आणण्याचे आपलं मोलाचं मतदान त्या ठिकाणी करा. वीस तारखेला मतदानाचा दिवस आहे. मतदान करताना महेंद्र शेठ थोरवेचं नाव वाचा, समोर निशाणी धनुष्यबाण पहा आणि त्याच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून आणण्यासाठी मी आपल्या समोर आवाहन करतो.
या निवडणुकीमध्ये मतदान करताना आणि महेंद्र शेठ निवडून येत असताना त्याच्यामध्ये आंबेडकरी अनुयायांचा सिंहाचा वाटा असावा असं मला वाटतं. म्हणून मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा आवाहन करतो, महेंद्र शेठ जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. जय भीम, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, पत्रकार बंधूंना जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचे आहेत ते आपण करू शकता. महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपल्या प्रश्नांना उत्तर देतील.
संतोष शेठ, आपण मगाशी म्हणाले की एकोणीसशे साठ कोटीची कामं केली. दोन दिवसात पत्रकार परिषद एकोणतीसशे रुपयाची कामं, नक्की कामं किती रुपयाचे केले सर?
आता पहा की सिडकोच्या माध्यमातून जी आता वर टेंडर निघालेले त्याच्यावरती चौदाशे कोटी रुपयाची तरतूद आहे आणि शासनाच्या बजेटसह सगळी जी सगळी जी कामं आहेत याच्यामध्ये आम्ही त्याच्यावरतीच अहवाल प्रकाशित केलेला आहे. कारण आमचे कार्यकर्ते बोलताना कधी दोन हजार प्लस बोलतात, कधी एकोणतीसशे कोटी बोलतात, कदाचित तो एकोणतीसशेचा आकडा परफेक्ट नसेल तर तो एक दोन हजार नऊशे साठ कोटी पण असू शकतो. परंतु आम्ही जी विकास कामं केलेली आहेत, परंतु आता जाणीवपूर्वक आम्हाला जे म्हटलं जातं विकास दिसत नाही, परंतु जे आरोप करणारे जे आहेत अपक्ष उमेदवार, किमान त्यांनी अडीच वर्षामध्ये त्यांचा अहवाल तरी प्रकाशित करावा की तुम्ही अडीच वर्षात काय कामं केलेली आहेत. जी कामं आता सुरू आहेत, एकोणतीसशे कोटीची कामं जी आहेत त्याचा हिसाब पाहिजे, लेखाजोखा पाहिजे, तुम्हाला या पुस्तकामधून अहवालामधून दिलेला आहे.
सर, पेण बँकेच्या मुद्द्याच्या संदर्भात आपण बोलत होतात, तर एकनाथ शिंदेसोबत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संघर्ष समितीची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये रंजन साहेब जे ईडीचे डिरेक्टर आहेत ते सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी सुप्रीम कोर्टात जो स्टे आहे तो मागे घेतो आणि त्यानंतर स्थावर मालमत्ता विकता येईल असं सांगितलं होतं. त्यानंतर पुढे काय झालं?
त्या बाबतीमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून संघर्ष समितीची बैठक मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये कोर्टामध्ये सुद्धा तो स्टे आहे. मागच्याच पंधरवड्यामध्ये खासदार धैर्यशील दादा पाटलांबरोबर संघर्ष समितीचे पदाधिकारी त्यामध्ये या ठिकाणी उपस्थित रमेश कदम आहेत, परंतु त्या बाबतीमध्ये आता सुद्धा पुढे पाच लाखाचा पूर्वी एक लाखाचा जो विमा होता आता तो पाच लाखापर्यंत झालेला आहे. धैर्यशील दादांबरोबर आम्ही चर्चा केली, खातेदार त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, हजारापासून पाच लाखापर्यंतचे ठेवीदार, त्याच्यानंतर मोठे ठेवीदार यांची आम्ही आता संख्या काढायला दिलेली आहे. आणि आम्हाला आता त्यांना विचारायचं आहे की विमा पाच लाखाचं जे कवच आहे ते स्वीकारल्यानंतर जी पुढची रक्कम आहे ती मिळणार नाही. म्हणजे एखाद्याचे दोन कोटी आहेत, तीन कोटी आहेत किंवा पंचवीस लाख आहेत, पाच लाखाचा बँक बुडाल्याचा विमा जर तुम्ही स्वीकारला तर पुढची रकमेला आपण मोकणार आहोत. परंतु तो विमाच्या नुसार घ्यायची का नाही घ्यायची की बा बँकेची प्रॉपर्टी एकूण सगळ्याच ठेवीदारांना पैसे द्यायचे. तर दादा धैर्यशील दादांच्या नेतृत्वाखाली आणि कर्जतची संघर्ष समिती या निवडणुकीच्या नंतर आम्ही एकत्र बसून यामध्ये केंद्रामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हस्तक्षेप करून संघर्ष समितीचे कर्जतचे पदाधिकारी सुद्धा देशाचे गृहमंत्री अमितजी शहांबरोबर सुद्धा त्यांची बैठक झालेली आहे. परंतु देशामध्ये सत्ता, राज्यामध्ये सत्ता आणि तो आम्ही हा लवकरच तिला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
परंतु पूर्वीचे संघर्ष समितीचे अध्यक्ष शिरीष टिवले यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलेलं आहे की दोन हजार अकरा सालापासून पेण बँकेने जे ते हप्ते भरलेले नाहीत विम्याचे, त्यामुळे विम्याच्या रकमेसाठी पेण बँक ही इलिजिबलच नाही.
पण ते तो दोष बँकेचा आहे. भिवरे काय असतील, आमचे आमच्या संघर्ष समितीमध्ये खोपोलीचे असतील, पेणचे असतील, कर्जतचे असतील, आपसात कोणाचाही कसलाही वाद नाही. परंतु खासदार धैर्यशील दादांच्या वतीने पण तो चर्चेचा भाग आला की बँकेने दरवर्षी जो विमा उतरवला पाहिजे, जर विमा उतरवला नसेल तर तो पैसे मिळाला तर प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ठेवीदारांचे जेवढे पैसे आहेत त्या पैशाच्या पण पेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे, तर ती प्रॉपर्टी एकूण ठेवीदारांचे सरसकट असलेले पैसे कसे मिळतील हाच आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे.
सुनील पाटलांना माझा एक प्रश्न आहे पेण अर्बन संदर्भातच. सुनील पाटील,
हा काय
आपण देखील जेव्हा पेण बँक बुडाली तेव्हा खोपोलीमध्ये आपण आंदोलनात सहभागी होता. एकंदरीत अपक्ष उमेदवार जे काय आरोप करतायत पेण अर्बन संदर्भात, तर त्यांना नेमकं आपण काय सल्ला देऊ इच्छिता?
गेल्या चौदा वर्षाचा वनवास आहे ठेवीदारांचा. शंभर टक्के त्या संघर्ष समितीमध्ये पण मी आहे. सन्माननीय आता मुख्यमंत्र्यांबरोबर ज्या आमदार साहेबांची मिटिंग बोलली होती, आमच्या गोगट्यांनी बराच त्यावरती वो केलेला आहे, परंतु नक्कीच त्याला आता मार्ग निघणार आहे. तो होता, त्यांनी जो प्रश्न विचारला परब यांनी, तो योग्य होता का बाबा त्यावेळेस तो विमा हा काही दिवसापुरता भरला होता, त्याच्यानंतर ते त्यांनी दोष आल्यानंतर तो विमा बंद केला, तर तो दोष तो बँकेचा आहे, तो ठेवीदारांचा नाही आहे. तर ते नक्कीच त्या ठेवीदारांना त्याचा न्याय मिळेल.
अपक्ष उमेदवार जे आहेत ना, दोन हजार दहाला बँक बंद झाली, त्यांना माझे दोन प्रश्न आहेत की तुमचं योगदान काय, तुमचं योगदान काय आणि कोंढाणा धरणासाठी आमदार सुरेश लाडांच्या बरोबर संतोष भोईर कर्जत करून मुंबईला मंत्रालयात पायी जाऊन माझ्या पायाला फोड आले होते. आलं लक्षात? म्हणजे कोणाच्या जीवावर कोणाची मजा काय, म्हणजे धरण उशाला ना कोरडा आमच्या घशाला, आम्हाला काय त्याचा फायद्याचा लाभ बी मिळाला नाही फोड येऊन सुद्धा, आणि आम्हाला त्याची काय अपेक्षा पण नाही. पण बँकेच्या बाबतीमध्ये अपक्ष उमेदवारांनी घेतलेला जो मुद्दा आहे त्यांना गरवायला कधी आला? दोन हजार दहाला तुम्ही कुठे होता? तो तीव्र संघर्ष केलेला आहे मी मी मागं काल परवा बाईट दिली, त्याच्यामध्ये तुम्ही सगळं पाहिलं असेल. बोला.
संतोष शेठ, आता भाजप नेत्यांना एक प्रश्न आहे, तुम्ही म्हणताय भाजपचा सुरेश लाड साहेब किंवा किरण ठाकरे यांनी फॉर्म भरला, ते कुठे दिसत नाही प्रचार प्रचारात उतरतायत की नाही?
इकडे बघत ना त्या बघत.
भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व आमचे कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी आदेश दिल्यानंतर संपूर्ण भारतीय जनता पार्टी शंभर टक्के बरोबर आहे. ज्यांनी फॉर्म भरला होता त्या किरण ठाकरेंची भेट आमदार साहेबांबरोबर झालेली आहे. त्याचबरोबर इथे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा भेट झालेली आहे. त्यांनी संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. तुम्ही त्यांची पत्रकार परिषद जर बघितलं असेल तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही महायुतीचं काम करू आणि त्यांच्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते आता प्रचारामध्ये तुम्हाला दिसले असतील, सगळ्या पत्रकारांनी कव्हरेज केलेलं आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्णपणे आता आमदारांच्या बरोबर आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा हा भारतीय